साधारणतः कसं तरी होणं किंवा बरं न वाटणं हे आजारपणाचं लक्षण मानलं जातं किंवा साधा मनाच्या ठिकाणी असणारी प्रसन्नता ही सुद्धा या शारीरिक कारणामुळे नष्ट होते आणि आजारपणामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साहाची हानीसुद्धा होते. प्रसन्न आत्मेंद्रिय मन स्वस्थ इत्यभिधीयते अशा प्रकारची व्याख्या आयुर्वेदामध्ये सुद्धा सांगितली आहे. म्हणजे व्यक्ती प्रसन्न असण्यामध्ये त्याच्या आत्मा, इंद्रिय आणि मन हे प्रसन्न असणंसुद्धा आवश्यक असतं. आजारपणामध्ये मात्र ही फिलिंग ऑफ वेलनेस नष्ट झालेली असते. बऱ्याच काळापर्यंत औषधोपचार घेऊनसुद्धा काही वेळा काही आजार बरे होत नाही. त्यावेळी आजार का बरे होत नाही असा प्रकारचा प्रश्न बऱ्याच व्यक्तींना पडतात आणि बऱ्याच वेळा ही औषधी सतत चालू असूनही बरं न वाटणे हा प्रकार कायम राहतो आणि आजारपणातून आपण बरेच होणार नाही अशा प्रकारची भावनासुद्धा बऱ्याच वेळा तयार झालेली असते. हे आजार का बरे होत नाही आणि बरे करण्यासाठी म्हणून कुठल्या प्रकारची सावधानता आपण बाळगली पाहिजे किंवा आपल्या काही चुका टाळल्या तर मात्र काही प्रमाणात औषधी घेऊनसुद्धा हे आजार कायमचे टाळले जाऊ शकतात. ते कशाच पद्धतीने करायचं हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली 16 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस mehkar येथे करतो. आता या आजारपणाच्या अवस्थेमध्ये सुरुवातीला प्रथमतः लॅबोरेटरिकल टेस्ट केल्यानंतर ज्या काही मोठ्या चुका केल्या जातात त्या म्हणजे आहार विहार दिनचर्येतून. या औषधोपचार चालू असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात आपण बरे झालो आहोत या भावनेतून बऱ्याच वेळा जड आहार किंवा नॉर्मल आहारसुद्धा सुरू केला जातो. शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात सप्लिमेंटची कमतरता झालेली असते आणि अशा वेळेस कुठल्याही पद्धतीने जड आहार टाळणं हे बॉडी रिपेअरिंग मोडमध्ये असताना मोठ्या प्रमाणात डिस्टर्ब करतं. म्हणून कुठल्याही आजारपणातून भर निघून असताना साधारणतः पचनावरती जोर पडेल अशा प्रकारचा आहार टाळणं हे अतिशय उपयुक्त ठरत असतं. पचायला योग्य आहार, तोही बायोलॉजिकल क्लॉकनुसार योग्य वेळेवरती योग्य निद्रेच्या काळामध्ये घेणं हे आजारपणामधून बाहेर पडण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरत असतं. दुसरी चूक ही आहारासोबत केल्या जाते ती म्हणजे विहारामध्ये. विहार म्हणजे दिवसभरात आपण करणाऱ्या आहार पद्धती व्यतिरिक्त केल्या जाणारे कर्म. ऑनलाईन वर्किंग करणाऱ्या व्यक्ती हे रात्रीला जागरण करतात, सप्लिमेंटची कमतरता म्हणून ते सप्लिमेंट वरच्या स्वरूपात घेतात, परंतु बॉडी रिकव्हरी मोडमध्ये अशा प्रकारची केली जाणारी जागरणं किंवा दिवसा झोपण्याचे प्रकार किंवा बॉडीला विश्रांतीची गरज ही आजारातून भरून घेण्यासाठी आवश्यक असते. त्यामुळे आजारपणामध्ये किंवा आजारपणानंतर साधारणतः काही पिरियडपर्यंत 20 ते 21 दिवसापर्यंत रसधातू वृद्धी आणि त्यानंतर इतर धातूची वृद्धी होत असते.
यासाठी म्हणून या पिरियडमध्ये बॉडीला पूर्ण रिकवर होईपर्यंत आराम देणं तो मानसिक आणि शारीरिक स्वरूपाचा आवश्यक ठरत असतो. म्हणून लघु आणि पचायला सुपाच्य आहारासोबत साधारणतः शरीरावरती अतिश्रमाची कामं टाळणं, जागरणं टाळणं अशा प्रकारच्या विहारातून केल्या जाणाऱ्या चुका आहेत सुद्धा आवश्यक टाळणं आवश्यक असतं. तिसरा प्रकार जो साधारणतः आजारपणामध्ये भरून येण्यासाठी आवश्यक ठरतो तो म्हणजे प्रसन्नता, मनाच्या ठिकाणी असणारा प्रसन्न भाव. स्ट्रेस हे सुद्धा आजारपणाचं एक प्रमुख कारण मानलेलं आहे, कारण रसधातू बिघडल्यानंतर कुठल्याही आजारपणामध्ये ताप येणं आणि त्याचाच परिणाम म्हणून इतर धातूची निर्मिती मंदावणं, त्याचाच परिणाम म्हणून लिव्हरवर आणि किडनी फिल्ट्रेशनवर याचा परिणाम होत असतो. स्ट्रेस म्हणजे सतत कुठल्या तरी गोष्टीची असणारी चिंता, जी तुमच्या शरीरामधल्या इतर धातूच्या ठिकाणी मनाच्या प्रसन्नतेला हानी करतं आणि त्यामुळे मनाच्या ठिकाणी बिघडलेला बॅलन्स हे आजारातून रिकवर होऊ देत नाही. म्हणून प्रसन्न आत्मेंद्रिय मन स्वस्थ इत्यभिधीयते या व्याख्येमध्ये स्वस्थ व्यक्तीच्या व्याख्येत त्याचं मन प्रसन्न असणं हे अतिशय योग्य ठरत असतं. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे एंटरटेनमेंट्स हे स्ट्रेस रिलीव्ह करायला प्राणायामासारख्या उपचार पद्धती अतिशय उपयोगी ठरत असतात. दीर्घ घेतलेला श्वास हा शरीरामध्ये असणाऱ्या सप्लिमेंटला खोलपर्यंत शरीराच्या पेशींपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. त्यामुळे प्राणायामासारखे श्वसनाचे व्यायाम किंवा दीर्घ श्वसनासारखे व्यायाम किंवा ध्यानधारणा यामुळे मन भटकण्यापासून वाचवणं आणि त्याला एका ठिकाणी स्थिर करणं, त्यामुळे स्ट्रेससारखे प्रकार टाळणं हे उपयुक्त ठरत असतं. म्हणून आजारपणामध्ये आजारी व्यक्तींनी उपचारासोबत प्राणायाम किंवा दीर्घ श्वसन, शारीरिक श्रमाचे व्यायाम टाळून हलके श्वसनाचे व्यायाम करणं अतिशय उपयुक्त ठरतं. आजार होण्याची कारणं जाणून त्याच्यानुसार योग्य पथ्य पाळणं. बऱ्याच वेळा पचनाचे प्रकारामध्ये केल्या जाणाऱ्या चुकांचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात आजार होत असतात आणि त्याची कारणं आपल्या अवतीभोवती असणाऱ्या आहारातून, दिनचर्येतून केलेल्या चुकाचा परिणाम म्हणून होत असतात. त्यामुळे पथ्य पाळायची नाही आणि आजार वारंवार होणे हा प्रकार त्यामुळे चालू राहतो. म्हणून दिनचर्येमध्ये आपल्या कुठल्या कारणाने आपल्याला ही लक्षणं जाणवतात ती आजाराची असतात आणि त्या आजारामध्ये येणारा ताप असो किंवा मग शरीरामध्ये सतत वाटणारा थकवा असो, हा पचनाच्या कमतरतेमुळे दिनचर्येत आपल्या रात्रीच्या जागरणाने त्या गोष्टी टाळणं हे आजार टाळण्यासाठी उपयुक्त ठरत असतं. कारण आजाराची पॅथॉलॉजी हे तुमच्या दिवसभरातल्या दिनचर्येतून केलेल्या किंवा आहारातून केलेल्या चुकाचा परिणाम म्हणून सतत वाढत असते. औषधोपचारांनी ही पॅथॉलॉजी ब्रेक व्हायला मदत होत असली तरी तुम्ही परत परत त्या चुका करत असले तर आजारपणातून रिकवर होणं अतिशय कठीण जातं. त्यामुळे योग्य पद्धतीने दिनचर्या पाळणं, त्याचबरोबर साधारणतः आजारपणामध्ये योग्य विश्रांती घेणं, मन प्रसन्न ठेवणं आणि त्याचबरोबर ज्या चुकांचा परिणाम म्हणून आजार झाले ती चुका कायमस्वरूपी बंद करणं हे आजारातून बरं होण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे चतुर्सूत्री वापरल्या जाऊ शकते.